नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सायंकाळ सगळ्यांना. कितीतरी वेळा सांगितलं चहा पिल्यानंतर पाणी प्यायचं नाही, रोज सांगते मी तुला.
हम्म. हम्म.
तुझ्या डोक्यात बसत नाही का?
बसत की.
मग
असं
दात पडत्यात पडत्यात जास्त गरम आणि नंतर लगेच तू थंड पाणी पिली की ती दातांना कळ बसल्यासारखं होतं, कळलं का?
नाही पडत. कोळ बसते.
त्याच्यामुळं चहा पी चहा पिलं की पाणी पित जाऊ नको, कळलं का?
म्हणून माझे दात पडले तर.
हो, तुझं पडणारच होते चिवे.
ओके आहे ते या. मी काय
तर आम्ही चाललोय गोजूबावीला, आवरले आता जरा, अजून आमचे हे कामावर नाही याच्यात आणि मग जायचं आहे आम्ही, आहे का नाही?
हो.
त्यांना जरा अर्जंट काम होतं, म्हणजे काम चालूच आहे त्यांचं, जरा लेट झालं यायला. त्यांना चहा वगैरे दिला आता पोरींला, त्यांच्यासाठी पण ठेवला या.
मम्मी, मला नवीन जर्किंग घ्यायचं आहे.
काय जर्किंग घ्यायचं नवीन पप्पांना म्हण की मग
पप्पा म्हणलं तिथं नवीन घ्या.
घ्यायचं, मग घेऊया. बरं, थंडी चालू झाली आहे आणि तिला जवळजवळ पाच वर्ष झालं जर्किंग आणलेलं,
एक जर्किंग पण ते अजून पण नीट आहे.
तसंच आहे, नवीनच आहे, पण जरा तिला बारकं येते आता.
हो.
ते चिवला बसेल चांगलं.
आणि कुठून आणलेलं?
ती पुण्याहून आणलं होतं, ही मागितलं, हे मागवलं होतं मेशोकडून, लांबलंय पण तिला त्याला जर हे लावकी का नाही.
काय? मिशो. मिशो. नाही ना झिप.
तू टोपी पण पुढं घेतली सगळी, हे असं मागं घे असं,
अगो. हां.
हा, हे जर्किंगला आमच्या आहे ना दोन वर्ष झालं.
हं हे असं हो झालं की.
नाही, ह्याला लय दिवस झाले.
तर काय नाही, चालले गोजूबावीला.
मीशोवरून मागवले नाही.
तर जाताना थंडी वाजणार आहे, त्याच्यामुळे अनुष्काने जर्किंग घातले, चिवणी घातले. माझं बघ की कुठे
पाहते.
थंडी वाजते, एकतर माझा कान दुखतो, कानाला जर गार हवा लागली ना, ऑपरेशनचा कान दुखतो,
हो, काय म्हणायचं, स्कार्फ बांधायचं असतं.
स्कार्फ बांधायचा असतो.
हम्म.
बरं चला तर काय म्हणते शुभ्रा, तिथं गेल्या बघूया.
हम्म.
शीला
भंगार विकायला.
हा, मावशी पाच वाजता तर मी राजूच्या घरी होती.
शीला भंगार विकणार शीला, एकावर एक फ्री शीला, केसावर फुगे,
कसं चाललंय बघ की. आणि
शीला.
फुग्यावर केसे, केस का केस, फुग्यावर केस.
वय पण काय?
चिऊ
नको काढू.
मेकअप करा करा करा.
हेअर बँड आहे.
शुभ्रा काय करते?
माझा मेकअप करते शुभ्रा.
तुझा मेकअप करते वय आता.
इकडे बघा किती सामान सांडले.
चिऊ यायच्या अगोदर पर बोलायची बंद झाली होती रडून रडून, पर आजारी पडली होती, डोकं दुखत होतं ना तुझं,
मम्मी बघ इकडे सामान. सामान बघ की सामान. सामान बघ की सामान.
बघते की
अगं सामान.
मेक
खेळायलाच लागली आता. असं देत. अनुष्का काय म्हणते, मामाच्या घरी येऊन कसं वाटतंय मग?
ही चष्मा तू लाव की का ही लाव मी?
छान वाटते.
छान वाटतंय. टीव्ही पुढं बसले हो का?
कोणता चष्मा लाव? ए, ही होय.
असं दे, आप्पांचं दोघांच टीव्ही बघायचं चाललंय. काय म्हणता आप्पा?
शुभ्रा म्हणजे ही चष्मा लाव.
काय नाही.
इकडून लाईट येते सगळी.
ए, तू
असू द्यात तर आप्पांचं चाललंय, आप्पांच्या धाराही झाल्या.
हा.
इकडं सासू सुनाच्या गप्पा चालल्यात इथं.
सिक्रेट.
सिक्रेट गप्पा चालल्यात होय. काय म्हणते आय?
उद्याच उद्याच नियोजन चाललंय आमचं.
काय नाही, बसलोय आता. झालं जेवण बिवाण.
हं, जेवायला
आता मालिका लागल का सव्वा नऊला.
मालिका लागल. कुठली मालिका बघती?
त्या सगळ्याचं तोंड पाठायचं, एक पण सोडत नाही तर.
सगळ्या एक सण सोडायची नाही.
सगळ्या बघता होय. असं दी कर म्हणू काहीतरी, त्याच्यामुळे आम्हाला पण पहिली टी व्ही आणायची आता.
हम्म.
करमत टीव्ही असल्या नाही तर असं नाही करमत.
हा, आणि जावाय बापूंनी तर फार अहो का इकडं बेड गाठला होय हो. पांघरून.